पावसाळा आला की आपला ठरलेला प्रकार म्हणजे भजी. कधी एकदा पाऊस सुरू होतो, या कोसळणाऱ्या धारा, थंडगार वातावरण आणि आपण मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या भज्यांचे बेत आखतो.
हे बघा, आपण पानं घेतले, त्यांच्या दांड्या सगळ्यांच्या काढून घेतल्या, अशा छान स्वच्छ धुवून त्यांना आपण बारीक छान चिरून घेऊ. छान असे सगळे पानं आपण.
सर्वप्रथम आपण 2 वाट्या चणा डाळचे पीठ घेतले, कांद्याचे बारीक स्लाईस करून घेतले, 5 ते 7 पानं अळूचे, हळद, चवीपुरते मीठ, ओवा, जिरे, लाल तिखट व बेकिंग सोडा. आपण हे सगळं साहित्य आता याच्यात घालून घेऊ. ओवा, जिरे, हळद, लाल तिखट व थोडा बेकिंग सोडा. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर छान मिक्स करून घेऊ. बॅटर खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, म्हणून पहिल्यांदा थोडं हळूहळूच पाणी टाकून मिक्स करून घेऊ. हे बघा, या प्रकारचं आपलं बॅटर तयार पाहिजे, खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. आता आपण छान क्रिस्पी भजे बनवून घेऊया. छान थोडं मीडियम फ्लेमवर तळलं की छान क्रिस्पी होतात मग, आणि मुलं खूप आवडीने खातात या भज्या. हे बघा, आपले कांदे भजे आणि अळूच्या पानांचे भजे तयार आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.